मित्रांनो, आता नुकताच मराठी विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री priyamarathe हिचं कर्करोगामुळे निधन झालं. तर आता नुकतीच एक बातमी समोर आलेली आहे की अजून एक अभिनेत्री कर्करोगाशी झुंज देत आहे. तर पाहूया कोण आहे ती अभिनेत्री. तर मित्रांनो, आता प्रसिद्ध अभिनेत्री deepikakakar हिला लिव्हर कॅन्सर झाला असल्याचं समजलेलं आहे आणि आता ती सेकंड स्टेजवरती आहे. तर दीपिकाच्या नवऱ्याने एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही सर्वांनी दीपिकासाठी प्रार्थना करा की तिला लवकर बरं वाटावं. तर आता त्यांनी काळजी व्यक्त करत हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, दीपिका ही एक खूप प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने कहा हम कहा तुम, नीर भरे तेरे नैना, बालिका वधू, ससुराल सिमर का अशा अनेक सिरियलमध्ये तिने उत्कृष्ट असं काम केलं आहे. तर आता आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे deepikakakar हिला लवकर बरी व्हावी यासाठी तिला शुभेच्छा.